कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. माझे कोकणच्या बातमीपत्रामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. कोकणात सर्वत्र एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. देशभक्तीपर गीतांनी दुमदुमला सारा kokan परिसर. गणपतीपुळे मंदिरात दर्शनासाठी ड्रेस कोड अनिवार्य. मंदिराच्या प्रवेशद्वारावर नियमावली जाहीर. नियमांचे उल्लंघन केल्यास प्रवेश नाही. रायगडसह कोकणामध्ये पावसाची दमदार बॅटिंग. अलिबाग, मुरुड, रोहा, पेणमध्ये जोरदार सरी. जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी. आणि चिपळूणमध्ये भर पावसात काँग्रेसचा कॅन्डल मार्च. केंद्र सरकारच्या विरोधात निषेध. वोट चोरी विरोधात संतप्त आंदोलन. आता पाहूया सविस्तर वृत्त. महाडमध्ये आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. शहरातील नागरिक उत्स्फूर्तपणे या आनंद सोहळ्यात सहभागी झाले. विविध सामाजिक संस्थांनी शहरात अनेक सामाजिक उपक्रम आयोजित केले, तर शासकीय कार्यालयांमध्ये ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. महाड तहसील कार्यालयात उपविभागीय अधिकारी पोपट ओमासे यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण झाले. या प्रसंगी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या नागरिकांचा सत्कार करण्यात आला. शासकीय अधिकारी, कर्मचारी, नागरिक, व्यापारी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाड प्रांत कार्यालय, नगरपालिका, पोलीस स्टेशन, शासकीय विश्रामगृह, सार्वजनिक बांधकाम विभाग, न्यायालय अशा विविध ठिकाणी ध्वजारोहण कार्यक्रम पार पडले. गेल्या तीन दिवसांपासून शहरातील शासकीय कार्यालयांवरती आकर्षक रोषणाई करण्यात आली होती, ज्यामुळे शहराला एक विशेष रंगत आली होती. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून ध्वजाला आदराने सलामी दिली.
आज एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. त्याबद्दल सर्व महाडच्या नागरिकांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि भारताची अशीच प्रगती आणि विकास होत राहो या सर्वांना शुभेच्छा देतो.
पनवेल महानगरपालिकेमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात आयोजित कार्यक्रमात माजी नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत झाले. आयुक्तांनी उपस्थितांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आपल्या भाषणात आयुक्तांनी स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाचे स्मरण केले आणि शहराच्या विकासासाठी एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. त्यांनी नागरिकांना शहराला स्वच्छ व सुंदर ठेवण्याची शपथ दिली. कार्यक्रमादरम्यान देशभक्तीपर गीतांनी गायन झाले, ज्यामुळे वातावरणात एक चैतन्य निर्माण झाले. संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण होते. या निमित्ताने महानगरपालिकेने विविध सामाजिक उपक्रम आयोजित केले होते, ज्यात रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण कार्यक्रमांचा समावेश होता. नागरिकांनी या उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यात स्थानिक कलाकारांनी देशभक्तीपर गीते व नाटके सादर केली.
देशातील स्वच्छ शहरांच्या यादीत सातत्याने पहिल्या तीन क्रमांकावरती राहून सुपर स्वच्छ लीगमध्ये मानाचे स्थान मिळवलेल्या नवी मुंबई महापालिकेने यंदाचा स्वातंत्र्य दिन खास पद्धतीने साजरा केलाय. मुख्यालयाची इमारत तिरंगाच्या केशरी, पांढऱ्या आणि हिरव्या रंगाच्या झगमगत्या एलईडी प्रकाशाने सजवण्यात आली. संध्याकाळ होताच प्रकाशाच्या लहरी इमारतीवरती नाचू लागल्या. पांढऱ्या प्रकाशाचा सौम्य स्पर्श, हिरव्या रंगाचा गारवा आणि केशरी तेजाचा उत्साह एकत्र येऊन परिसर उजळून निघाला. दूरवरून दिसणारा हा तिरंगी प्रकाशोत्सव पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आणि मोबाईल कॅमेऱ्यात हे क्षण कैद केले. ही सजावट स्वातंत्र्य दिनाची शोभा वाढवून शहराच्या स्वच्छतेची आणि प्रगतीची ओळख ठरली. रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळे येथील स्वयंभू गणपती मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी आता ड्रेस कोड अनिवार्य करण्यात आलेला आहे. मंदिर प्रशासनाने याबाबतची नियमावली जाहीर केली असून मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ सूचना फलक लावण्यात आला आहे. यामुळे आता तोकडे कपडे परिधान करून येणाऱ्या भाविकांना मंदिराबाहेरूनच परतावे लागणार आहे. गणपतीपुळे हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. या मंदिराला केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून आणि विदेशातूनही भाविक भेट देत असतात. त्यामुळे मंदिराच्या पावित्र्य राखण्यासाठी मंदिर प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे. नियमानुसार भाविकांना तोकडे कपडे, एक्झाम्पल समुद्रावरती फिरायला जाण्यासाठी योग्य असलेले कपडे, तसेच असभ्य भाषेतील किंवा आक्षेपार्ह चित्र असलेले कपडे परिधान करून मंदिरात प्रवेश मिळणार नाहीये. दहा वर्षाखालील मुलांना या नियमांपासून सूट देण्यात आली आहे. नियमांचे उल्लंघन झाल्यास दर्शनासाठी प्रवेश नाकारला जाईल असे मंदिर प्रशासनाने स्पष्ट केले आहे. या निर्णयामुळे मंदिरातील धार्मिक वातावरण अधिक शुद्ध राहण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. रायगड जिल्ह्यात कालपासून पावसाने जोरदार पुनरागमन केलेले आहे. अलिबाग, मुरुड, रोहा आणि पेण तालुक्यात मुसळधार सरींची दमदार बॅटिंग सुरू आहे. हवामान खात्याने आज रायगडला मुसळधार पावसाचा इशारा देत ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. गेल्या काही दिवसांपासून विश्रांतीला गेलेला पाऊस पुन्हा जोमात परतला असून दुपारनंतर अनेक भागात पावसाचे प्रमाण वाढले आहे. जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. कमी उंचीच्या भागात पाणी साचू नये, तसेच नाल्याजवळ, समुद्रकिनारी आणि धोकादायक ठिकाणी जाणे टाळावे असा इशारा देण्यात आलाय. पावसाच्या या दमदार खेळामुळे वातावरण पुन्हा एकदम थंडगार झाले आहे. नवीन पनवेल परिसरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या चार ते पाच कार्यकर्त्यांनी सार्वजनिक मालमत्तेचे विद्रुपीकरण केल्याप्रकरणी खांदेश्वर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तेरा ऑगस्ट रोजी दुपारी आदई सर्कल H D F C circle परिसरात मनसे कार्यकर्त्यांनी पनवेल महानगरपालिकेने बसवलेल्या लोखंडी पाईपवरील निळ्या रंगाच्या दिशादर्शक फलकावरती काळ्या रंगाचा स्प्रे मारून पनवेल महानगरपालिका व नवी मुंबई एअरपोर्ट असा मजकूर झाकलाय. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. फिर्यादी रोशन माळी यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक sharad pawar यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ढाकणे यांनी ही माहिती दिली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला चिपळूणमध्ये काँग्रेस पक्षाकडून भर पावसात कॅन्डल मार्च काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी जमलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत केंद्र सरकारचा निषेध नोंदवलाय. कार्यकर्त्यांनी हातात मेणबत्त्या धरून वोट चोरीच्या विरोधात संताप व्यक्त केलाय. जिल्हाध्यक्षांच्या माहितीनुसार सत्ताधाऱ्यांची चोरी नागरिकांसमोर यावी यासाठी हे आंदोलन करण्यात आले आहे. पावसाचा जोर असूनही कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. परिसरात देशभक्तीचे गीत आणि घोषणांचा नारा एकत्र गुंजत होता. या आंदोलनामुळे नागरिकांचे लक्ष वेधले गेले असून काँग्रेसने आगामी काळातही अशा प्रकारचे आंदोलने सुरू ठेवण्याचा इशारा दिलेला आहे.
अ, जे काय वोट चोरी चाललेली आहे दोन हजार चौदा पासून भाजप सरकारने जे मांडले, तर त्यामुळे ह्याचे जे काय ग- अ, पुरावे आहेत, हे आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी आणि विरोधी पक्ष अ, नेते अ, त्यांनी हे मांडलेलं आहे. लोकांना त्याचं गांभीर्य कळण्यासाठी उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि स्वातंत्र्य दिन आहे, लोकांना याचं गांभीर्य कळण्यासाठी म्हणून आम्ही सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते उत्तर रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने आम्ही हे आंदोलन हे केलंय आणि ही आम्ही अ, लोकांमध्ये जनजागृती करण्याची ही मोहीम अ, आम्ही करतोय.
देशातील वाढती बेरोजगारी लक्षात घेता रायगडमध्ये नवे उद्योग प्रकल्प उभारण्यास गती मिळते. पेण तालुक्यातील डोलवी आणि वडखळ येथे विस्तारत असलेल्या जे एस डब्ल्यूच्या नव्या प्रकल्पाकडे स्थानिक विकास आणि रोजगाराच्या सुवर्णसंधी म्हणून पाहत आहेत. अनेक ग्रामस्थांनी प्रकल्पाला खुलेपणाने पाठिंबा दर्शवून स्थानिकांना रोजगार मिळावा यासाठी पुढाकार घेतला आहे. कोकणातील काही प्रकल्प इतर राज्यांकडे वळत असतानाच रायगडमध्ये येणाऱ्या संधी गमावू नयेत या हेतूने स्थानिकांची ही भूमिका महत्त्वाची ठरते. विशेष म्हणजे या प्रकल्पाला पूर्वी विरोध करणारे संजय जांभळे यांच्या मुलगी व जावयाने मात्र कंपनीच्या नव्या विस्ताराला पाठिंबा दिला आहे. स्थानिकांच्या मते हा प्रकल्प उभा राहिल्यास अनेक बेरोजगारांना रोजगार मिळून विकासाची गंगा वाहणार आहे.
आपल्या इथे जे एस डब्ल्यूचा न्यू प्लांट येत आहे, म्हणजे कंपनी एक्सपांड होते. जेवढी कंपनी एक्सपांड होणार तेवढा आपल्याला न्यू जनरेशनला किंवा आता जी जनरेशन चालू आहे त्यांना खूप फायदा आहे त्याचा, तेवढा रोजगार वाढणार, तेवढंच म्हणजे सगळ्यांनाच आपण पण सपोर्ट केला पाहिजे कंपनीला. आता कंपनी बरेचसे प्रकल्प काढते आणि आपल्या इथे सगळे ज्या ज्या कंपनीज येत आहेत त्यांना आपण विरोध करून त्या कंपनी का जी कामं असतील सगळी महाराष्ट्राच्या बाहेर जात आहेत. आपल्याला विरोध नाही केलं पाहिजे. आता कॉलेजेस बोला, दुसऱ्या कंपनीज बोला, खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण आपण विरोध केल्यामुळे ते सर्व बाहेर जाते महाराष्ट्राच्या. आपल्याला तसं नको आहे. आपण कंपनीसाठी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, आपण स्वतःसाठी स्टँड घेतलं पाहिजे, कारण ह्याच्यात आपलाच फायदा आहे. आज जे एस डब्ल्यूनी हॉस्पिटल निर्माण केलेलं आहे का, तर आपल्या जवळपास लोकांना खूप, नाही तर पहिला सी टी स्कॅन बोला, डायलिसिस बोला, असे बरेचसे ट्रीटमेंट्स आहेत ज्याच्यासाठी मुंबई गाठावं लागत होतं, पण आता तसं नाही आहे. आता सर्व फॅसिलिटीज आपल्याला जवळपास झालेल्या आहेत आणि आज पंच्याहत्तर गावांसाठी कंपनी सर्व करते. पाण्याचा पुरवठा बोला, बाकीचे काय असतील ते सामाजिक कार्य वगैरे सर्वातच कंपनी सपोर्ट करते. थोडं सपोर्ट आपण पण केलं पाहिजे, आपला पाठिंबा पाहिजे कंपनीच्या न्यू प्रोजेक्टसाठी.
तालुक्याला पण रोजगार पाहिजे, जन सर्व लहान मुलं पण लागले पाहिजे, कामाला वगैरे लागला पाहिजे. कंपनी यायला पाहिजे. थ्री तिसरा पेज येते कंपनीचा आपलं चालू झालेला आहे, त्याच्यामध्ये कामाला लागायला पाहिजे. खूप लोकांचा विरोध आहे, पण आम्ही आमचा सपोर्ट आहे भरपूर. गुजरातला कंपनी जाऊ नये म्हणून इथं इथं स्थानिक राहावं म्हणून.
किती गावं येतात कंपनीच्या जवळ?
पंच्याहत्तर गाव येतात, फायदा होणार आहे कंप कंपनीचा, कंपनीमुळं फायदा होईल.
फायदा होईल.
जे नवीन एस डब्ल्यूमध्ये ते आता नवीन प्रकल्प येतोय, तिसरा फेज म्हणून आता नवीन येतो आहे. इथे जन नवीन जनरेशनला खूप फायदा होणार आहे, मुलांना वगैरे नोकरीचा नोकरी वगैरे लागणार आहेत, त्याच्यामुळे खूप फायदा होणार आहे कंपनीचा, या सर्व स्थानिक लोकांचा. स्थानिकांना काम वगैरे भेटेल आहेत, कॉन्ट्रॅक्ट्स भेटतील आहेत, कॉन्ट्रॅक्ट म्हणून कामं भेटतील आहेत, हा सर्व फायदा होणार आहे.
दक्षिण रायगडात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा उत्साह मिळत आहे. जिल्हा प्रमुख नंदू शिर्के यांच्या नेतृत्वात श्रीवर्धन मतदारसंघातील शेकडो तरुणांनी आज पक्षात जाहीर प्रवेश केलाय. भविष्यात श्रीवर्धन मतदारसंघात पक्षाला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देऊ असा विश्वास नंदू शिर्के यांनी व्यक्त केलाय. कार्यक्रमात श्रीवर्धन तालुका प्रमुख अविनाश कोळंबेकर, अरुण शिगवण, जुनेदभाई दस्ता, गजानन कदम, शिवा चाफेकर, अनिल पवार, सचिन गुरव, शादाबभाई पटेल, संदीप रिकामे, डॉक्टर मसूद तांबारे, सुजित भोकरे यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या नव्या इन्कमिंगमुळे स्थानिक पातळीवरती शिवसेनेची ताकद आणखी वाढेल असा विश्वास व्यक्त होत आहे.
दक्षिण रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन या तालुक्यामध्ये श्रीवर्धन शहरातल्या अनेक शिव कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीरपणे पक्षप्रवेश केलेला आहे. आणि ह्या पक्षप्रवेशमध्ये खास करून ज्यांनी मेहनत घेतली ते आमचे श्रीवर्धनचे उपतालुका प्रमुख जुनेदभाई दस्ता, या सर्वांनी प्रचंड मेहनत करून ह्या मुलांना भाग पाडलं की या ठिकाणी शिवसेनेमध्ये त्यांना ते शिवसेनेची बाजू समजावून सांगितली आणि शिवसेना नेमकी कशा पद्धतीने शिवसेनेची वाटचाल भविष्यामध्ये आहे या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर त्यांनी स्वतःहून शिवसेनेमध्ये जाहीरपणे प्रवेश केलेला आहे. मी जिल्हा प्रमुख म्हणून त्या सर्व शिवसैनिकांचं खास करून स्वागत करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये त्यांनी संघटना वाढीसाठी प्रचंड परिश्रम घेऊन ते संघटना वाढवतील अशी अपेक्षा करतो.
पेण येथे रानभाज्या व पौष्टिक तृणधान्य महोत्सव उत्साहात पार पडला. खासदार धैर्यशील पाटील यांनी रानभाज्या व तृणधान्य हे मानवी जीवनासाठी वरदान असल्याचे सांगत आदिवासी व शेतकरी बांधवांच्या लागवडीमुळे आणि विक्रीमुळे ग्रामीण विकासाला चालना मिळत असल्याचे नमूद केले. हरित क्रांतीमुळे देशाचा विकास झाला असेही ते म्हणाले. कार्यक्रमात आमदार रवींद्र पाटील, प्रांत अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, कृषी अधिकारी वंदना शिंदे यांसह मान्यवर उपस्थित होते. चिंचपाडा येथील आगरी समाज हॉलमध्ये झालेल्या या महोत्सवात रानभाजी व तृणधान्याचे पदार्थ प्रदर्शन, विक्री व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. एकूण चारशे पाच स्पर्धकांनी सहभाग घेतला, ज्यात तीनशे शेतकरी व एकशे पाच महिला बचत गटांचा समावेश होता. विजेत्यांना प्रमाणपत्राचे वितरणही करण्यात आले.
पेण तालुका आगरी समाज हॉल या ठिकाणी आपण रानभाजी आणि पौष्टिक तृणधान्य महोत्सव या ठिकाणी आयोजित केला होता. याचा महत्वाचा उद्देश असा आहे की रानभाज्या आणि पौष्टिक जे काही अन्नधान्य आहे याचं आरोग्यातील महत्व लक्षात घेता याची प्रचार प्रसिद्धी व्हावी, त्याचा अवेअरनेस लोकांमध्ये व्हावा या दृष्टीने महोत्सवाचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी आम्ही विविध रानभाज्यांचं प्रदर्शन आयोजित केलं होतं. त्यानंतर वेगवेगळे पौष्टिक तृणधान्य असतील, त्याचे जे काही उपपदार्थ होतात, जसे केक असेल, बर्फी असेल, लाडू असतील, पापड असतील, या प्रदर्शनाचं आम्ही या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्याचप्रमाणे एक आपण माध्यम म्हणतो की त्या माध्यमाद्वारे आपण लवकर पोहोचू शकू, तर अशा माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रचार सांगण्याचा प्रयत्न केला. जसं की कलापथक आम्ही या ठिकाणी आयोजित केलं होतं. कलापथकाच्या माध्यमातून आम्ही रानभाज्या आणि पौष्टिक तृणधान्यांचं महत्व उपस्थितांना सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही दोन पुस्तिकांचं सुद्धा विमोचन मान्यवरांच्या हस्ते केलं. त्यामध्ये प्रामुख्याने रानभाज्यांचं महत्व सांगणारं एक पुस्तक आहे आणि नाचणीचे किंवा पौष्टिक तृणधान्याच्या ज्या काही रेसिपीज आहेत तर त्याचं एक पुस्तक आम्ही या ठिकाणी तयार केलं आणि त्याचं विमोचन मान्यवरांच्या हस्ते केलेलं आहे. तर या सगळ्या पौष्टिक तृणधान्य आणि रानभाज्यांचं महत्व पोहोचावं या दृष्टीने आम्ही हा महोत्सवाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला, नागरिकांनीही चांगला प्रतिसाद दिला.
पोलादपूर तालुक्यातील साखर सुतारवाडी आणि केवनाळे येथील दरडग्रस्त ग्रामस्थांनी कायमस्वरूपी पुनर्वसनासाठी वर्षानुवर्षे लढा दिल्यानंतर अखेर तोडगा निघाला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या आदल्या दिवशी आमदार भरत गोगावले यांच्या हस्तक्षेपाने महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. ग्रामस्थांच्या मागण्या प्रत्यक्ष ठिकाणी ऐकून गोगावले यांनी प्रत्येकी अडीच लाख रुपये प्रशासनाकडून आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या माध्यमातून आणखी दहा लाख रुपये मिळवून एका वर्षात दर्जेदार घरे उभारण्याचे आश्वासन दिले. या घोषणेनंतर आपली माती आपली माणसं संघटनेच्या पुढाकाराने सुरू असलेले आत्मदहन आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी नारळ फोडून भूमिपूजनही पार पडले. हा निर्णय ग्रामस्थांच्या सातत्यपूर्ण संघर्षाचा आणि संघटित प्रयत्नांचा विजय ठरला आहे.
आणि एक वेळा सुद्धा गेलं नाही. अशी कशी शासन लागतोय. आम्ही बाटल्या कापून लावलेत आणि त्या ह्याच्यामध्ये आमची दीर आणि जावबाई राहत आहेत.
सुतारवाडी पोलादपूरमध्ये माझ्या मतदारसंघामधले लोक येतात आणि केवनाळे ह्या दोन गावं ज्या वेळेला एकवीसला बाधित झालीत दरड कोसळून आणि अतोनात नुकसान झाली, मृत्युमुखी लोकं पडली, ह्या सगळ्या गोष्टी तळ्याला झालं त्याच दिवशी ह्याही ठिकाणी झालं. आणि म्हणून गेल्या चार वर्षापासून ही लोकं वाट पाहत होती. त्यामध्ये काही वेळेला जागा जमिनीची अडचण आली, काही लोकं गावामध्ये थोडेसे काय हेवेदावे असतात त्यातून काही थोडीशी अडचण निर्माण झाली. आता होता होता सगळे एकत्र आलेत, सगळे एक विचार झाला, एक मत झालं, जागाही लोकांनी इथं उपलब्ध करून दिली. शासनाच्या माध्यमातून इथं जे काय अठरा सुविधा असतात त्याची कामं पण झालेली आहेत दोन्ही ठिकाणी. आता राहिलेला प्रश्न शासनाने दोन लाख तीस हजार रुपये पण देऊ केलेले आहेत, परंतु ग्रामीण भागातलं घर हे दोन लाख तीस हजार रुपयामध्ये नाही होऊ शकत. ज्याचं कुटुंब मोठं असतं, शेतीवाडीवाला आहे, गुरंढोरंवाला आहे, ह्या सगळ्याचा जर विचार केला तर आम्हाला जरा व्यवस्थित घरं पाहिजेत आणि त्यासाठी खरं म्हणजे राहिलं होतं. मधल्या काळात एक मिटिंग झाली, आत्ता एक मिटिंग आणि आत्ता शिंदे साहेबांच्या पी एना फोन करून मी वेळ घेतोय आणि वेळ घेऊन ह्या लोकांना बोलवतोय आणि त्यांना दहा लाख रुपये आणि प्लस दोन लाख तीस हजार रुपये अशा प्रकारची व्यवस्था आणि त्याच्या अदरवाईज शिंदे साहेबांनी जर मोठं मन करून अजून काय जर वाढून दिलं तर अतिउत्तम. त्या नवलाईला मी साकडं घालतोय की हे जे आम्ही हातामध्ये घेतलेलं काम आहे ते यशस्वीरित्या पूर्ण व्हावं. आणि आज जे ग्रामस्थांनी टोकाची भूमिका घेण्याचं ठरवलं होतं, परंतु आमचे प्रांत, तहसीलदार, आमचे पोलीस खातं हे सगळे अधिकारी येऊन काही कार्यकर्ते, पदाधिकारी, माझी माणसं, माझी माती हे जे सगळे पदाधिकारी आले, ह्या लोकांनी त्या लोकांना सगळ्यांना सांगून आज आम्ही हा निर्णय गेल्या चार वर्षापासूनचा तडीस नेतोय.
F E S English medium school फुरुसच्या विद्यार्थ्यांनी काल उत्साहाने घर घर तिरंगा अभियान राबवून ग्रामस्थांमध्ये देशभक्तीची भावना दृढ केली. विद्यार्थ्यांनी गावातील गल्लीबोळ, शाळेजवळील परिसर आणि घराघरात जाऊन तिरंग्याचे महत्त्व समजावून सांगितले. तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रत्येक घरावरती तिरंगा फडकवण्याचे आवाहन केले. व्यवसाय वर्गांना फुलांचे बुके देऊन वयोवृद्धांशी संवाद साधत हर घर तिरंगा अभियानाचा झेंडा हा संदेश पोहोचवलाय. शिस्तबद्ध रॅली, देशभक्तीच्या घोषणांचा गजर आणि विद्यार्थ्यांचे हसरे चेहरे पाहून ग्रामस्थांनीही या उपक्रमाचे कौतुक केले. त्याचबरोबर शाळेत रंगतदार तिरंगा फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. शाळेचे अध्यक्ष फहीम अमीन परकार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सोहळ्यात उपस्थित मान्यवर, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला.
गोवा राज्य चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीसच्या दहाव्या, अकराव्या आणि बाराव्या आवृत्तीचा काल पणजी येथे मोठ्या उत्साहात शुभारंभ झाला. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते आयनॉक्समध्ये या प्रतिष्ठित महोत्सवाचे शानदार उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन सोहळ्यामध्ये तेलुगू आणि इतर भाषांमधील बाराशेहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलेले विनोदी कलाकार मोहम्मद अली, गायिका जॉली मुखर्जी, गोव्याचे कलाकार मुकेश घाटवाल आणि चला हवा येऊ द्या फेम सागर कारंडे आणि अंकुर वधावे यांनी आपल्या कलागुणांनी रंगत आणली. या महोत्सवातील अठ्ठेचाळीस तासांच्या लघुपट स्पर्धेतील विजेत्यांची नावे जाहीर करण्यात आली. फूल आणि सावली या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा प्रथम पुरस्कार, बिफोर सनराईज या बिफोर सनराईजला द्वितीय पुरस्कार तर ग्लेन कार्डोझो यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला. येत्या सतरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते विजेत्यांना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या महोत्सवात सतरा ऑगस्टपर्यंत एकूण एकोणीस वैशिष्ट्यपूर्ण चित्रपट आणि चार माहितीपट प्रेक्षकांसाठी सादर केले जाणार आहेत. पेण तालुक्यातील वाशी येथील निवृत्त पोलीस निरीक्षक ए एम चंदने यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस रायगड जिल्हा परिषद शाळा वाशी येथे विद्यार्थ्यांसोबत साजरा करण्यात आला. पोलीस सेवेत पंचवीस वर्ष काम करताना त्यांनी एकशे एकोणऐंशी बक्षिसे मिळवले असून सेवेत असताना गरजूंची मदत व त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी योगदान दिले. निवृत्तीनंतर त्यांनी वडखळ व पेण विभागातील दक्षता समित्यांवरही काम पाहिले. चौदा ऑगस्ट दोन हजार दोन पासून दरवर्षी ते विद्यार्थ्यांसोबत आपला वाढदिवस साजरा करत असून युनिफॉर्म, बॅग, पेन, शूज अशा शालेय वस्तूंचे वाटप करतात. कार्यक्रमाला निवृत्त पोलीस अधिकारी, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खारघरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे दिमाखदार उद्घाटन आमदार आदिती तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी बोलताना आदिती तटकरे यांनी विविध प्रश्नांवर आपली भूमिका स्पष्ट केली. रायगडच्या पालकमंत्री पदाबद्दल विचारले असता त्या म्हणाल्या की याबाबत राज्यातील वरिष्ठ नेते योग्य तो निर्णय घेतील. महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही एक जबाबदार मंत्री म्हणून काम करत आहोत आणि पालकमंत्रीपद हे त्याच कामाचा एक भाग आहे. या संपूर्ण प्रकरणाकडे मी सकारात्मक दृष्टीने पाहते. पंधरा ऑगस्ट रोजी नॉनव्हेज बंदीच्या प्रश्नावरती तटकरे म्हणाल्या, देशाला स्वातंत्र्य मिळाले आहे आणि प्रत्येकाला आपल्या पद्धतीने जगण्याचा अधिकार आहे. नेमक्या कोणत्या कारणांमुळे ही बंदी लागू करण्यात आली आहे याची माहिती नाहीये. एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये या नव्या कार्यालयामुळे उत्साह संचारला आहे.
च्या माध्यमातून हे जनसंपर्क कार्यालय आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या कालावधीमध्ये कार्यरत राहणार आहे. खरं तर प्रज्ञा ही आमची युवती संघटनेमध्ये, महिला संघटनेमध्ये अतिशय धडाडीने काम करणारी भगिनी आहे आणि ती ज्या भागामध्ये राहते तिने तिथं हे कार्यालय साधारणपणे लोकांच्या वेगवेगळ्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून उपलब्ध केलेलं आहे. आज जवळपास या वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये पाच दहा पेक्षा अधिक महिला बचत गट या संपूर्ण भागामध्ये तिने सुरू केलेत आणि चांगल्या पद्धतीनं तिला महिलांच्या समस्या पुढच्या कालावधीमध्ये सोडवायच्यात. आज पक्षाच्या संघटनेचे एका बाजूला काम करत असताना ज्या ज्या महिला बचत गटामधल्या ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा अधिकाधिक शासनाच्या योजनाचा लाभ मिळाला पाहिजे. त्यांना सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी सार्वजनिक सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये चांगलं प्लॅटफॉर्म मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून ती हे कार्यालय पुढच्या कालावधीमध्ये उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळे मी प्रज्ञाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना या निमित्ताने शुभेच्छा देते.